या राजगडापासून सुरू झालेल्या स्वराज्याचा उत्कर्षाचा काळ हा महाराजांच्या नंतरच्या 27 वर्षामध्ये एवढा वाढला की सुरतेच्या स्वारीनंतर स्वराज्यातील हा राजगड किल्ला आहे हा आशिया खंडातला सगळ्यात श्रीमंत संपत्ती असलेला किल्ला म्हणून गणला जाऊ लागला. याचं कारणही तसंच होतं. वीरजी होरा नावाचा एक सुरतचा व्यापारी जो त्या काळामध्ये औरंगजेबाला हुंडी द्यायचा, म्हणजे कर्ज द्यायचा, तो वीरजी होरा म्हणजे आताचा अंबानी. त्या वीरजी होराला छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेच्या लुटीमध्ये 2 वेळेस लुटला आणि त्याची सगळी संपत्ती महाराष्ट्रामध्ये घेऊन आला. सुरत ही तत्कालीन हिंदुस्थानातील सगळ्यात जास्त संपत्ती असलेलं शहर होतं, म्हणजे आताची मुंबईच म्हणा. मग ती सुरत लुटल्यानंतर तिथली सगळी संपत्ती याच किल्ल्यावरती महाराजांनी आणली आणि राजधानीचा किल्ला म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडाची बांधकाम त्यावेळेस सुरू केलं आणि या रायगडावरून राज्याभिषेकासाठी ते तिकडे जाणार होते. हा जो परिसर आपण या ठिकाणी पाहत आहोत हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा. म्हणजे तत्कालीन औरंगजेबाचा त्यावेळेस 24 सुभ्याचा कारभार होता. अफगाणिस्तान कंदाहारपर्यंत त्याचं राज्य पसरलेलं होतं. त्या 24 सुभ्यापैकी एक तृतीयांश असलेलं आपलं स्वराज्य आणि त्या स्वराज्यामध्ये असलेली एवढी संपत्ती सांभाळणारा हा राजधानीचा किल्ला आणि त्या किल्ल्यावर राहणारा आपला हा राजा. एकीकडे तुम्ही संपूर्ण भारतामध्ये राजे रजवाड्यांचे मोठे मोठे राजे पाहता, राजवाडे पाहता, हा आमचा राजा या दगडमातीच्या घरामध्ये राहिलेला आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे तत्कालीन भारतातील सगळ्यात श्रीमंत असे राजे होते, परंतु त्यांचं हे निवासस्थान या ठिकाणी आहे. हा या ठिकाणी आपण जो परिसर पाहत आहे हा कदाचित जिजाऊ साहेबांचा राजवाडा असावा. आणि ज्यावेळेस आग्र्यावरनं छत्रपती शिवाजी महाराज गोसाव्याच्या रूपामध्ये या किल्ल्यावरती आले त्यावेळेस जिजाऊ साहेब आणि छत्रपतींची भेट, म्हणजे गोसाव्याच्या रूपात असलेल्या छत्रपतींची भेट ही याच ठिकाणी पडवीमध्ये ठेवलेली असावी. हा जिजाऊ साहेबांचाच राजवाडा याच्याकरता असावा की याच्यामध्ये जिजाऊ साहेब ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या परिवारातील सगळ्यात ज्येष्ठ राज्यकर्त्या होत्या आणि त्या सर्वाधिक सन्मानित व्यक्ती होत्या. त्यामुळे जिजाऊ साहेबांकरता ही स्पेशल व्यवस्था असावी. मागच्या साईडला किचनची व्यवस्था तुम्हाला दिसते, तिकडे राणीवसा तलाव आहे आणि हा जो समोर दिसतो आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा आहे, जिथं त्यांचा पूर्ण परिवार आणि ते राहायचे. या ठिकाणी महाराजांची भेट जिजाऊ साहेबांसोबत झाली. औरंगजेबाच्या तावडीतून सुटून आल्यानंतर याच ठिकाणावरून संपूर्ण स्वराज्याच्या किल्ल्यावरती तोफा वाजवण्याचे आदेश सुद्धा याच ठिकाणाहून सुटले आणि याच ठिकाणी संभाजीराजे वारले म्हणून जिजाऊ साहेबांना सांगण्यात आलं आणि कदाचित याच परिसरामध्ये त्यांचा जिवंतपणी शोक करून पिंडदान सुद्धा याच परिसरात करण्यात आलं. लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराज समजून घेताना तुम्हाला ही गोष्ट प्रकर्षाने जाणीव करून घ्यावी लागेल की स्वतःच्या मुलाचं जिवंतपणी पिंडदान करण्याची क्षमता फक्त त्याच राजामध्ये होती. ही क्षमता सगळ्यामध्ये नाही. आपल्या लेकराच्या पायात काटा जरी मोडला तरी आपण कलबलतो, मग जिवंतपणी आपल्या जिवंत मुलाचं पिंडदान करणारा तो माझा राजा किती महान असेल बरं. आता त्याच्या श्रीमंतीची, त्याच्या ऐश्वर्याची जर परिसीमा तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्हाला अगोदरच सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज हे तत्कालीन भारतामधले सगळ्यात श्रीमंत राजे होते. मग त्या राजाचा निवास सुद्धा तेवढा संगमरवराचा बांधणं त्यांना काही कठीण होतं का? पण माझा राजा या दगड मातीच्या याच्यामध्ये राहिला. या 12 मावळाच्या सगळ्या रयतेला सोबत घेऊन त्यानं स्वराज्य निर्माण केलं आणि म्हणून हा किल्ला एवढा महत्वाचा आहे. इथल्या प्रत्येक दगडाला, इथल्या प्रत्येक मातीला, इथल्या कणाकणाला माझ्या राजाचा स्पर्श आहे आणि म्हणून आमचं या राजगडावर इतकं प्रेम आहे. जय भवानी.